मलेरिया जागतिक दिनानिमित्त जनजागृती अभियानाची सुरुवात. अमरावती मनपा सज्ज. संपूर्ण जगात पंचवीस एप्रिल म्हणून जागतिक मलेरिया दिवस म्हणून पाळला जातो. या दिवशी सर्वसामान्य जनतेला मलेरिया कशापासून होतो व त्याची लक्षणे काय असतात, त्यावर कोणता उपचार करावा लागतो ही माहिती जनतेला माहीत असली पाहिजे. त्यासाठी मलेरिया दिवस पाळला जातो. यामुळं शासनाच्या मार्गदर्शक तत्वामुळे अमरावती शहरात विविध ठिकाणी मनपाद्वारे रॅली काढून जनजागृती करण्यात आली. विशेष म्हणजे शहरी आरोग्य केंद्र आयसोलेशन दसरा मैदान येथे सर्व शहरी आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांनी जनजागृती करण्यासाठी आरोग्य बहुउद्देशीय कर्मचारी, आशा व अधिकारी यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. या जनजागृती अभियानाचे आदेश सचिन कलंत्रे आयुक्त मनपा व अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांनी दिले. त्या आदेशानुसार राष्ट्रीय कीटकजन्य आजार कार्यक्रम अंतर्गत घेण्यात आला व या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी मनपा यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात केली. डॉक्टर विशाल काळे यांनी मलेरिया होऊ नये यासाठी जनतेला मार्गदर्शन केलं. त्याचसोबत डॉक्टर रुपेश खडसे, साथरोग नियंत्रण अधिकारी यांनी सुद्धा उपाययोजना सांगितल्या. या महत्त्वाच्या जनजागृती अभियानाचे मार्गदर्शक doctor Sandeep Patbage, doctor incharge यांनी केले व विशेष म्हणजे हैदर अली आरोग्य निरीक्षक यांनी निमंत्रित करून डॉक्टर अश्विनी खळसे वैद्यकीय अधिकारी, doctor Mansi Murke, doctor Akib, doctor Vaishali Kakade, doctor Gajanan Charlevar, doctor Sachin Bhalavi, doctor Vaishali Motghare, doctor Abhijit Sonone व बबन खंडारे बहुउद्देशीय कर्मचारी, आरोग्य सेविका तसेच आशा व आशा वर्कर यावेळी उपस्थित होत्या. ही रॅली दसरा मैदान परिसरात फिरून जनतेला मलेरिया दिनानिमित्त जनजागृती केली. रॅलीमध्ये जवळपास दीडशे ते दोनशे कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला आणि रॅलीचं उद्दिष्ट यशस्वी केलं.